दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या तरुणीच्या मृत्यूनंतर तब्बल 50 दिवसांनी नर बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलं आहे. परंतु तालुक्यातील काही ठिकाणी अजूनही बिबट्याची दहशत कायम आहे. दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे ग्रामपंचायत सदस्य भरत मेसट यांच्या मळ्यात शुक्रवारी रात्री घराजवळ बिबट्या दिसून आला. बिबट्याचा व्हिडिओ देखील आला आहे आणि बिबट्याच्या भीतीने शेतीकामासाठी मजूर मिळणं देखील कठीण झालेलं आहे. बिबट्याचा मुक्त संचार व्हिडिओमध्ये दिसून येत असून यामुळे येथील नागरिक भयभीत झाले आहेत. दिंडोरी आणि वनारवाडीसारखी घटना लखमापूरला घडू नये यामुळे वन विभागाने तात्काळ लक्ष घालून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी भरत शिवाजी मेसट यांच्यासह नागरिकांनी केली आहे. NCN न्यूजसाठी तुषार झेंडपळे, दिंडोरी.